तुम्ही कधी मसाला कढीपत्त्याची भाकर खाल्ली आहे का? तर नसेल ना खाल्ली तर एकदा नक्की करून बघा बरं का, कारण ती शरीरासाठी पौष्टिक आहेच म्हणा आणि केसांच्या वाढीसाठी तर त्याहून जास्त आहे. तर ती कशी केली ना सांगते. तर आठवड्यातून ना दोनदा तीनदा भाकर खाल्ली ना खूप भारी असतं, कारण आपण भाजीतला कढीपत्ता ना कधी कधी टाकून देतो, तर कढीपत्ता ना कधीच टाकून द्यायचा नसतो, तो खाल्ला ना खूप छान असतो. तर कशी केली ना मी भाकर आता ते सांगते. बारीक चिरलेले कांदा घेतला, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली, चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि एक वाटी आहे ना कढीपत्ता घेतला, छान स्वच्छ धुवून घेतला आणि त्याची छान अशी पेस्ट पण करून घेतली. तर दोन वाटी ना ज्वारीचं पीठ घेतलं आणि छान असं मध्ये गोल केलं आणि ती पेस्ट केलेली होती ना ती त्याच्यामध्ये टाकली आणि पांढरे तीळ टाकले, चवीनुसार मीठ टाकलं, जिरे टाकले, धना पावडर. नंतर जसं भाकरीचं पीठ मळतात ना त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. थोडंसं पाणी मला लागत होतं म्हणून मी थोडंसंच पाणी टाकलं. छान असं पीठ मळून घेताय तुम्ही बघू शकताय. आणि भाकर आहे ना आठवड्यातून दोनदा तरी खायला पाहिजे बरं का, कारण केसांच्या वाढीसाठी खूप खूप फायदेशीर आहे ही भाकर. तुम्ही नक्की करून खावा बरं का. आणि छान मी अशी भाकर थापटून घेतली. मी कधी कधी ना एका हाताने थापत असते आणि कधी दोन हाताने थापत असते भाकर. माझी भाकर अशी थापटून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एकीकडे ना मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला ना तर ती भाकर दोन्ही हाताने अशी छान टाकलेली आहे. आणि थोडंसं पाणी ना मी असं भाकरीला लावून घेतलं आणि ना कडा अशा मी सोडून घेत आहे भाकरीच्या, तुम्ही बघू शकताय. आणि मस्त अशी भाकर मी पलटी केली आहे. मसाला कढीपत्त्याची भाकर ना तुम्ही नक्की करून बघा बरं का, आणि कशी झाली ना ती मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. छान अशी माझी भाकर टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय. अल्टी पलटी करून छान मी शेकून घेतलेली भाकर. आणि अशा प्रकारे मसाला कढीपत्त्याची भाकर आहे ना झाली होती माझी ही. आणि थंडीच्या सीझनमध्ये ना पांढरे तीळ खाल्लेले खूप छान असतात, शरीरासाठी खूप पौष्टिक पण असतात. तर ह्या पद्धतीने माझ्या भाकरी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि भाकर आहे ना दही किंवा चटणीबरोबर खाल्ली तरी चालते बरं का, असं काही नाही की त्याच्यासाठी वेगळं काही करावं म्हणून. तुम्ही नुसती तरी खाल्ली तरी खूप छान अप्रतिम भाकर लागते. आणि ही भाकर माझी अशी झालेली आहे, तर मी दह्याबरोबर खाल्ली होती, दही चटणीबरोबर खाल्ली होती, एकच नंबर लागली होती. तुम्ही पण तुमच्या घरच्यांना नक्की करून द्या आणि तुम्ही पण नक्की करून खावा आणि मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. आठवड्यातून दोनदा तरी केसांच्या वाढीसाठी भाकर खाल्ली ना खूप फायदेशीर असते. आणि काही जणांना कढीपत्त्याचं महत्त्व माहिती नसतं तर काही जणांना माहिती असतं, म्हणून ना ही हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि जरा तरी आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.